सांगलीमधील कृष्णा नदीची पाणी पातळी सुद्धा 34 फुटांवर आली आहे. सूर्यवंशी प्लॉट आरवडे पार्कमध्ये कृष्णा नदीचं पाणी शिरल्याची माहिती. 19 कुटुंबांमधील तब्बल 127 नागरिकांचं स्थलांतर सुद्धा करण्यात आलंय. कृष्णा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. 19 कुटुंबांमधल्या 127 नागरिकांचं स्थलांतर यावेळी करण्यात आलेलं आहे. सांगलीमधील कृष्णा नदीची पाणी पातळी 34 फुटांवर गेलेली आहे आणि त्यामुळे 127 नागरिकांचं आतापर्यंत स्थलांतर झाल्याची प्राथमिक माहिती. नदीची पातळी वाढल्याचं आपण दृश्यांमध्ये पाहतो. ही पातळी जवळजवळ 34 फुटांवर गेलेली आहे आणि त्यामध्ये सूर्यवंशी प्लॉट्स आरवडे पार्कमध्ये कृष्णा नदीचं पाणी सुद्धा शिरलंय.
सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीत कृष्णेची पाणी पातळी सध्या 35 फुटाच्या आसपास पोहोचलेली आहे. त्यामुळे सूर्यवंशी प्लॉटमध्ये देखील आता पाणी शिरलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हाच तो सूर्यवंशी प्लॉटचा एरिया आहे आणि यामध्ये आता सध्या पाणी शिरलेलं आहे. या भागातील नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. कृष्णेची पाणी पातळी दुपारपर्यंत 40 फुटाच्या वर जाईल असा प्रशासनाचा इशारा आहे. त्यामुळे जे या पूरपट्टीत राहणारे नागरिक आहेत त्यांचं स्थलांतर देखील आता केलं जातंय. आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी महापालिकेचे आयुक्त देखील आहेत. सर, काय सांगाल, कोणत्या कोणत्या भागामध्ये सध्या आता पाणी शिरलेलं आहे आणि किती नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे?
कालपासून सांगलीतील आयुर्वेद पुलाच्या पातळी साधारणतः 34 फुट आता ह्या ठिकाणी आहे. गेल्या 2 दिवसामध्ये ही 15 ते 20 फुटांना पातळी वाढलेली आहे. अजूनही कोयनेतून डिस्चार्ज मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळं पाण्याची पातळी अजूनही वाढण्याची शक्यता इरिगेशन डिपार्टमेंटनं सांगितलेलं आहे. अंदाजे 40 ते 42 फुटापर्यंत पाणी जाईल असं त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. त्या दृष्टीनं काल स्वतः आयुक्त साहेब फील्डवर उतरून त्यांनी इथं मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट येथील नागरिकांना आपण स्थलांतरित केलेलं आहे. काल 95 कुटुंब म्हणजे साधारणतः 450-500 लोकांना रात्री आम्ही इथं विस्थापित केलेलं आहे, सुरक्षित ठिकाणी विस्थापित केलेलं आहे. महापालिकेच्या वतीनं निवारा केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी नागरिकांची सुरक्षित अशी सोय केलेली आहे.
कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.